माता जिजाऊ यांचा आज जयंती आहे आणि स्वामी विवेकानंदांची जी जयंती आहे, आज हा फार मोठा योग आहे. या निमित्ताने आपण या ग्लोबल कृषी महोत्सवाच्या आजच्या शेवटच्या दिवशी ग्रामोन्नती मंडळानं जे मोठं काम केलंय त्याचा बऱ्याच वेळा उल्लेख आलेला आहे. त्या निमित्ताने व्यासपीठावर असणारे आदरणीय कोलते साहेब, चांदेरे साहेब, चाकणे सर, ग्रामोन्नती मंडळाचे सगळेच पदाधिकारी ज्यांच्या खरं टीममुळे हे सगळं घडून येत आहे. आणि आता तात्या तिकडे गेलेत, आदरणीय तात्या, पण सगळं शेतीवर प्रेम करणार आहे. खरं तर आज स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्ताने आज काय इथे बघायला मिळालं याचा जर विचार केला तर एका तरुणानं चांदेरे साहेब हे विचारलं होतं स्वामी विवेकानंदांना की आपल्या जीवनाला काय अर्थ आहे. तर स्वामी विवेकानंद म्हणजे जीवनाला काय अर्थ नसतो, तो आपल्या कर्तृत्वाने द्यायचा असतो. मला असं वाटतं तात्यांच्या निमित्ताने इथे स्वामी विवेकानंद आपल्याला शेतीमध्ये पाहायला मिळाले. त्यांनी जो कर्तृत्वाने या सगळ्या याला अर्थ दिलेला आहे आणि म्हणून आपण कौतुकाने बघतोय हे सगळं. हा खरा त्यातला महत्वाचा असा संदेश आपल्याला तात्यांनी कर्तृत्वातून दाखवलेला आहे. अनेक गोष्टी इथे जो खरं ग्लोबल नाव दिलेलं आहे, तात्यांनी जी सगळी जी यादी वाचली होती सगळ्या कंपन्यांची, ती खरं जर वाचलं तर ते ग्लोबलच आहे. आणि आपण सगळ्यांचं दुःख एकच आहे. ते आमच्याकडं तात्या तीन तारखेला आले होते, कोकाटे साहेब आले, त्यांची व्याही इथं बसलेले आहे. तर त्या दिवशी मी आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांना म्हणलं, आमच्या शेतकऱ्याची ताकद काय आहे, तर तुम्ही चंद्राचं बी आणून द्या, ते चंद्र उगवते, चंद्र सुद्धा तयार करते, पण त्याची विकायची सोय तुम्हाला करावं लागणार. तशी इथं अवस्था आहे. म्हणलं चांगल्या चांगल्या गोष्टी करून सुद्धा तुम्ही भारतभर काहीतरी धोरण आखा. सगळ्यांचं म्हणणं एक तिथंच आलेलं आहे की आमच्या शेतकऱ्याच्या भाव म्हणजे मालाला भाव कसा मिळेल आणि आम्ही त्याच्या विक्रीची हमी कुठे करायची, विक्रीची व्यवस्था कशी करायची, तात्या त्याच्यासाठी प्रयत्न करतायत. आणि होतो या आपल्या प्रदर्शनाचे जे काही आम्ही सकाळपासून पाहिले, तुम्ही आम्हाला जे समजून सांगितले त्यातल्या एक दोन तीन गोष्टी मला फार भावल्या. आणि त्यातलं पहिलं म्हणजे काय, तर ए I base आपण जे टूल्स म्हणजे उपकरणं लावलेत, इथून पुढची शेती ती, आणि ती जर आपण पाहिली तर त्या ठिकाणी ज्या कंपन्यांनी जे प्रदर्शनामध्ये दाखवलंय आणि ते आपल्या शेतकऱ्यांना इथे तुम्ही प्रत्यक्षात आणून हे बघा आणि उद्या ही शेती येणार आहे, हा एक त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा, आपल्या शेती मॅडमनी तिथे छोट्या छोट्या वाफ्यांमध्ये शेती केलेली आहे. आणि चाकणे सर बोलताना ते म्हणले की तरुणांना नव्या पिढीला आलं पाहिजे. आता ही जी शेती आहे, असं शेती म्हणलं की खेडेगावात शेती चालते असा आपला उल्लेख होतो, पण आपल्या इथे जर आपण अशा प्रकारची जर नव्या तरुणांना एक शेतीतला काउन्सिलर केलं की पुण्यातल्या छोट्याशा गच्चीमध्ये हे सगळे पिकं कशी काढता येतील छोट्या छोट्या ह्याच्यात, आणि ती कन्सल्टन्सी द्यायचं काम जर या तरुणांनी तिथं केलं आणि दहा घरांना दहा फ्लॅटला जरी त्यांनी सकाळ संध्याकाळ केलं तर मला असं वाटतं त्याला एक नवा व्यवसाय त्याच्यातून निर्माण होईल. पण आपल्या तरुणांना तशा प्रकारची वृत्ती देऊन ते केलं तर नक्की होईल. कारण प्रत्येकाला वाटतं की मला ताजी कोथिंबीर मिळावी, शिवाय त्याच्यात कोणतंही रसायन नसावं. हा मग तिथे एक कोपऱ्यामध्ये वेल लावला तर त्याला येणारा भोपळा आम्ही खाऊ की त्याला नाही. तर हे सगळं त्या लोकांना समजत नाही कसं करायचं. तर त्या तरुणांनी जर केला, आम्ही तो यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात छोटा कोर्स सुरू केला आणि त्याला चांगलं यश मिळतंय. त्याचप्रमाणे आम्ही आपण दुसऱ्या आणि एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण जसं करता तसंच आदिवासी भागामध्ये वायसीएमचं केव्हीएम काम करतं. पण त्या केव्हीके केंद्रामध्ये काही महिला ज्या घेतात तर एका महिलेने मशरूम पासून बिस्किट तयार केलं. मग ते आमच्याकडे आले आणि ती म्हणली की याचं प्रयोगशाळेत जाऊन आम्ही ते सगळं तपासून त्याचा आहार मूल्य काय काय वगैरे सगळं केलं. मग आम्ही ते ती म्हणले का आता हा केलं, ती म्हणली की ह्या प्रदर्शनात मी मांडतो. आई म्हणलं प्रदर्शनात मांडू नको, तुझं सगळं ते ज्ञान घेतील आणि दुसरं कोणीतरी बनवेल आणि तू जे मूळ शोधलंय तो एक एका झोपडीमध्ये शोधलंय ते सगळं घेतील. मग म्हणून त्यांचं पेटंट करायची सोय केली. जसं आपण इथे त्या याच्यावर काम करलाय ना, तर इथं सुद्धा जो शेतकरी प्रयोग करतात आणि त्यातला प्रयोग असा आहे की ज्याचा स्वामित्व हक्क त्याला घेता येईल. अख्खी अमेरिका ही स्वामित्व हक्कावर जगते. त्या आपल्याकडे जरी द्राक्ष आणले तरी रॉयल्टी तिथं भरावं लागते. आता आपल्या शिंदे साहेबांनी बी जे प्रयोग केले, पंच्याहत्तर व्हरायटी नाशिकला आणलेल्या आहेत सह्याद्रीवर. तिथे सुद्धा ते म्हणले की तो जर एक काडी जरी विकली तर माझ्याकडून लावेल, कारण हे रॉयल्टी बेस. मग आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा जे कष्ट करून बुद्धी लावून आपल्या जे विकसित केलेलं आहे त्याची जर त्याची जर त्यांना जर पेटंट मिळाला तर त्याची नक्की रॉयल्टी मिळेल. त्यासाठी चाकणी सर एक्सपर्ट आहेत, त्यांचे स्वतःचे पेटंट आहेत, ते कृषी विज्ञान केंद्रांना चांगला सल्ला देतील आणि त्या तरुणांना प्रशिक्षणही देतील. कारण आपल्याला माहिती आहे की सोनाका आपण लांब मधुर द्राक्ष खातो, पण त्याचं नाव जर वाचलं तर ते ते सोलापूरचे नानासाहेब काळे सोनाका असं आहे ते त्यांच्या शेतामध्ये तो बळच पडला. आता आम्ही वायसीएमच्या सगळ्या बांधांवर का शेवगे लावले. परवा मी फिरताना माझ्या लक्षात आलं की दोन शेवग्याची झाडं आहेत, पूर्णपणे लाल शेंगा आहेत, त्याच्या रंगच लाल आहे, पूर्णपणे लाल. मग आम्ही ते आता प्रयोगशाळेत पाठवणार आहोत, त्याचं लोहाचं प्रमाण जास्त असेल तर आपली एक नवी व्हरायटी येते. पण अशा शेतकऱ्यांना जी दृष्टी दिली की तुमच्या वावरामध्ये तुमच्या पिकामध्ये जर वेगळं काही येत असेल तर ते कृषी विज्ञान केंद्रामध्ये येऊन किंवा तात्यांना सांगा, तात्या या आमच्या पिकामध्ये वेगळं आलेलं आहे, तुमचा माणूस शास्त्रज्ञ पाठवा, त्याच्याचा अभ्यास करून तो सांगेल की नाही हे वेगळं आलेलं आहे. आणि शेती करता करता त्याला एखादे वाण नवा त्याच्यातून निर्माण होईल आणि त्याला जे कायदेविषयक पाठिंबा देऊन त्याची ती स्वामित्व हक्क त्या शेतकऱ्याच्या नावानं त्याचा हक्क करणं, याच्यासाठी जर पुढच्या काळामध्ये कृषी विज्ञान केंद्राने काम केलं तर तो एक शेतकऱ्यांना जो आपण फक्त ज्ञाननिर्मिती संदर्भामध्ये काम करताना दिसेल. काकोडकर सरांच्या बरोबर काम करताना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, मी एम के सी एलचा डायरेक्टर आहे, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की काय केलं पाहिजे शेतकऱ्यांच्यासाठी, तर शेतकरी आता फक्त माल तयार करणं म्हणजे शेत पिकवणं आणि विक्रीसाठी देणं, त्याच्यातून नफा कमावण्याचा विचार करतात. त्यांना खर्च कमी करण्याचं शिकवलं पाहिजे. त्याच्याच बरोबरीने त्यांनी एक गंमत सांगितली की शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये होणारे जुगार त्याचं ज्ञानात्मक स्वरूप आपण कुठेही लिहिलं जात नाही. त्याचं ज्ञान एखाद्या शेतकऱ्यांनी प्रयोग केला तो जुगार म्हणतो आपण त्याला आपल्या गावच्या भाषेत, त्या जुगाराचं ज्ञान त्यात कोणतं तत्व वापरलं जातं, सिद्धांत कोणता वापरला जातो, शास्त्र कोणतं आहे, तर याच्यामुळे ते जग स्वीकारेल. याचंही काम कृषी विज्ञान केंद्रांमध्ये आम्ही सुरू केलंय. आपण एकत्रितरित्या केलं तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांना दुसऱ्या एका क्षेत्रात ते आपलं शेती करता करता त्यांना एक मोठ्या प्रकारचा संशोधनाचा लाभ त्यांना पुढच्या जीवनामध्ये मिळेल. तात्या, तुम्ही यायच्या अगोदर आम्ही सांगितलं की आज विवेकानंदांची जयंती आहे आणि एक मी पुन्हा पुन्हा त्याचं माझं रिपीट होईल, पण मी असं म्हणतो ते मी स्वामी विवेकानंदाला एका तरुणाने विचारलं होतं की आपल्या जीवनाला काही अर्थ आहे का, तर ते स्वामी विवेकानंद म्हणले असं काही अर्थ बिर्थ काही नसतो, आपल्याला तो आपल्याला कर्तृत्वाने द्यावा लागतो. आम्ही म्हणतो तुम्ही इथले आता आमचे स्वामी विवेकानंद आहे, तुम्ही हे सगळं करून तुम्ही त्याला अर्थ दिलेला आहे आणि कौतुकाने आम्ही सगळं बघतो. तुमचं हे कार्याला खरं तर शुभेच्छा आहे आणि आम्हाला त्याच्यातून बरंच शिकायला मिळतं. आपल्या सगळ्यांना माझ्यासारख्याला बोलावलं, बोलायची संधी दिली, एवढं सगळं पाहायची संधी दिली, याच्यातून काही आम्हालाही आयडिया मिळतात, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.